नमस्कार, बी पी एनमध्ये आपलं स्वागत आहे आणि मी आलोय माणगाव येथे. माझ्यासोबत आहेत जनसुराज्य पक्षाचे ज्येष्ठ जुने जाणते कार्यकर्ते शामराव पाटील आबा. चला आबांशी आपण संपर्क साधूया. नमस्कार आबा.
नमस्कार.
आबा, शाहूवाडी तालुक्यातील अत्यंत जुने जाणते असे तुम्ही दोन हजार सात पासूनचे जनसुराज्यचे जुने कार्यकर्ते आहात. काय या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आपणाला वाटतंय?
तसं पाहिलं <clears throat> तर ज जनसुराज्याचे जे सर्वे सर्वे आहेत तो माननीय विनय कोरे हे आम्हाला या तालुक्यामध्ये लाभलेले आहेत, ते परमेश्वरच लाभलेले आहेत असं मी
नाही, पण विनय कोरेच म्हणजे या वेळेला वाटतात असं का?
हा तेच सांगतोय ना मी आता की विनय कोरे का, ज्याने आता आमचा तर माझा तरी संपर्क जवळजवळ दोन हजार सातपासून आहे, त्यांनी या तालुक्याचा एवढा मोठा कायापालट केलेला आहे.
हां,
सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी कुठलंही गाव वाडी वस्तीसुद्धा वंचित ठेवलेलं नाही. या माणसाचा इतका मोठा अभ्यास आहे आणि हा माणूस इतका दूरदृष्टीचा आहे की त्याच्यामुळं आम्हाला त्यांच्याशी काम करण्याचा खूप आनंद वाटतो.
नाही, पण तुम्हाला एक जुने जाणते कार्यकर्ते म्हणून तुम्हाला वाटतंय की त्यांच्या कारकिर्दीमध्ये अशी शाहूवाडी तालुक्याच्या विकासात्मक काय नेमकी कामं झाली?
आता शाहूवाडी तालुक्याच्या विकासामध्ये तर भरपूर खूप खूपच कामं झालेले आहेत. तालुक्याची वाडी वस्तीसुद्धा त्यांनी रिकामी ठेवलेली नाही आहे.
बरोबर.
सगळीकडे त्यांनी ते विकासाची गंगा त्यांनी प पसरवलेली आहे. त्या
मग इथल्या विरोधकांचं काय या वेळेला त्यांना एक जुने कार्यकर्ते म्हणून काय तुम्हाला वाटतंय असं आव्हान वाटेल?
अजिबात नाही. कोरे साहेबांना जुनं आमच्या ता कोरे साहेबांच्या विरुद्धात जे जे उभे राहिलेले आहेत त्यांचं या जनसुराज्य पक्षाला कोणत्याही प्रकारचं आव्हान नाही आहे. कोरे साहेब हे इझिली म्हणजे निवडून आलेलेच आहेत. फक्त आता त्यांची किती टक्केवारी आहे हेच फक्त बाकी राहिलेलं आहे.
हं. नाही, पण तुमच्या गावासाठी, माणगाव गावासाठी असे भरीव आणि मूलभूत अशी विकासाच्या काय सोयी झाल्या?
जवळजवळ पाच कोटी आमच्या गावाला निधी त्यांनी दिलेला आहे. तसं पाहिलं तर माणगाव कांडेवाडी ते आमेनी हा G M P G M P पंतप्रधान अनुदानमधला हा रस्ता आहे. आमच्याकडे तलाव मुजवण्यासाठी चोपन्न लाख चोक चोपन्न लाख मंजूर केलेलं आहे. गावातील सगळ्या गल्ल्यांचं डांबरीकरण, खडीकरण, डांबरीकरण झालेलं आहे. कॉन्क्रीटीकरणसुद्धा झालेलं आहे.
अजून माझ्या गावाला त्यांनी एक कोटीचा घाट देण्याचा निर्णय झालेला आहे. म्हणजे प्रोजेक्ट मंजूर आहे, तलाव मंजूर आहे चोपन्न लाख, घाटाचे एक कोटी आहेत आणि सगळ्या गल्ल्या, रस्ते, बोळं सगळे आमच्याकडे जवळजवळ कॉन्क्रिटीकरण करून झालेलं आहे.
बरोबर.
पेयजलची मोठी स्कीम दोन हजार अठरामध्ये त्यांनी चालू करून दिलेली आहे.
म्हणजे इतक्या या मूलभूत सुविधा गावासाठी केल्यात, मग त्यामुळे तुम्हाला पक्की खात्री वाटते विजय?
मला निश्चित खात्री वाटते, कारण का मी जवळजवळ दोन हजार सातपासून त्यांच्या संपर्कात आहे आणि त्यांच्याबरोबर राहून मी भ या मुंबई शहरामध्ये फार फार मोठं काम केलेलं आहे. मुंबई शहरामध्ये कोल्हापूर भवन उभारण्याचं हे आम आम्हा दोघांमध्ये चर्चा झाली होती की मला त्यांनी प्रश्न विचारला होता, शामरावजी मला एक कोल्हापूर सगळे गोळा करायचे आहेत.
बरोबर.
त्यावेळेला म्हटलं साहेब मला ते शक्य नाही, कारण मी पूर्वी शिवसेनेमध्ये होतो. माझी खरं वास्तविक दोन हजार सातला माझ्या घराण्याचा क्लेम असताना मला त्यांनी जिल्हा परिषदचं तिकीट दिलं नाही, त्यामुळं मी कोरे साहेबांच्या पक्षात गेलो आणि त्या कोल्हापूर भवनचं आमचं दोघांचं बोलणं झालं. त्यामुळं आम्ही कोल्हापूर भवनमध्ये उभारण्यासाठी मुंबई साकारणार आहे.
म्हणजे कोल्हापूर भवन पण साकारणार आणि यावेळेला नक्की गुलाल लागणार असं तुम्हाला जुने जाणते कार्यकर्ते म्हणून वाटतंय.
हां, हंड्रेड पर्सेंट
माझ्यासोबत होते आबा, जुने जाणते कार्यकर्ते जनसुराज्य पक्षाचे. त्यांनी स्पष्ट सांगितले की फक्त इतकी मूलभूत सुविधाची कामं माझ्या गावासह तालुक्यासाठी केलेली आहेत, त्यामुळं मला वाडी वस्तीसाठी यावेळेला त्यांची पूर्णपणे विजयाची खात्री आहे आणि गुलाल हा जनसुराज्य पक्षालाच लागणार असं त्यांनी आमच्याशी बोलताना व्यक्त केलं.
वाडी वस्तीवर.
बी पी एनसाठी माणगावहून रमेश डोंगरे.